नमस्कार. अ, बीड आणि अहिल्यानगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. अगदी कालपासून अतिवृष्टी झालेली आहे आणि ते पाणी आपल्याकडे येतंय अ, सीना धरणामध्ये. आपल्याला मला आवर्जून हे सांगायचं होतं की दोन तीन दिवसापूर्वी अ, जी परिस्थिती निर्माण झाली होती अ, तशीच परिस्थिती कपिलापुरीपासून डाऊनस्ट्रीम परांडा तालुक्यामध्ये होण्याची शक्यता आहे. आणि हे अ, संध्याकाळी सात नंतर अ, जो फ्लो आहे, अ, पाणी जे आहे अ, नगरकडनं बीडकडनं येणारं आणि आपल्याकडचं पाणी असं एकत्रित जवळजवळ एक लाख साठ हजार क्युसेक पर्यंत अ, पाण्याचा प्रवाह राहणार आहे. आणि दोन चार दिवसापूर्वी जशी परिस्थिती होती अ, तशी परिस्थिती आज अ, संध्याकाळी उशिरानंतर अ, रात्रीतनं होणार आहे. त्यामुळे परांड्यामध्ये आणि आपल्या सीना नदीच्या आसपासच्या भागामध्ये राहणारे जे लोक आहेत अ, त्यांना मला आवर्जून अ, सांगायचंय की योग्य ती आपण खबरदारी घ्या. परवा जो पूर आला होता साधारण त्या पद्धतीचा, त्या तीव्रतेचा पूर अ, रात्रीतनं येणं अपेक्षित आहे. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर याबद्दल माझी सविस्तर चर्चा झाली आहे आणि तिकडच्या पावसामुळे, बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पावसामुळे अ, मोठ्या प्रमाणात अ, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे अ, ते आपल्या भागात येते. आपल्या भागात आत्ता असलेलं पाणी, येत असलेलं पाणी आणि अधिकचं पाणी हे साधारण सातच्या नंतर वाढलेल्या स्वरूपात असेल. आणि मी म्हटल्याप्रमाणे अ, एक लाख साठ हजार क्युसेकच्या पास प्रवाह जो आहे तो अ, म्हणजे फ्लो जो आहे अ, तो अपेक्षित आहे. तर त्या अनुषंगाने योग्य ती खबरदारी, काळजी आपण घ्या. अ, प्रशासनाला या बाबतीमध्ये अ, सूचना दिलेल्या आहेत, त्यांचे तर प्रयत्न आहेतच, परंतु आपण देखील एकमेकाला सांगून अ, सुरक्षित राहा, योग्य ती काळजी घ्या, ही आपल्या सर्वांना विनंती करायची आहे. आत्ताचा हा जो विषय आहे अ, तो प्रामुख्याने परांडा तालुक्यातल्या नागरिकांसाठी, ग्रामस्थांसाठी आहे. अ, आपण योग्य ती काळजी जरूर घ्या.